सर्वांना ओम नमो नारायण. मागील दोन भागामध्ये आपण पूर्व भाग बघितला, त्याच्या अगोदरच्या तीन भागामध्ये आपण श्री ललिता सहस्रनामाची फलश्रुती काय आहे ती पाहिली आणि आत्तापासून आपण एक सिरीज चालू करतोय. यामध्ये जो मेन भाग ललिता सहस्त्रनाम आहे त्याच्या प्रत्येक श्लोकाचा अर्थ काय आहे याचा आपण समजून घेणार आहोत. आता आपण पहिला जो आहे त्यामध्ये भाग, त्याच्यामध्ये ललिता सहस्रनामाचा जो विनियोग सांगितला तो विनियोग काय आहे की अस्य श्री ललिता सहस्रनाम स्तोत्रमाला मंत्रस्य वशिन्यादि वाग्देवता ऋषयः अनुष्टुप छन्दः श्री ललिता परमेश्वरी देवता श्रीमद् वाग्भवकूटेति बीजं मध्यकूटेति शक्तिः शक्तिकूटेति कीलकं श्री ललिता महात्रिपुरसुंदरी प्रसाद सिद्धिद्वारा चिंतित फलवाप्त्यर्थे जपे विनियोगः. तर हा एक विनियोग आहे. तर काय आहे, ललिता सहस्त्रनाम हे एक स्तोत्र आहे, पण त्याबरोबर एक माला मंत्रही आहे. म्हणजे एक अक्षर दोन अक्षर असतील तेव्हा तो मंत्र असतो, पण जेव्हा अनेक वाक्य त्यामध्ये असतात तेव्हा माला मंत्र असं म्हणतात. ललिता सहस्त्रनाम एक प्रकारचा मंत्रच आहे. त्यातला प्रत्येक अक्षर प्रत्येक शब्द एक मंत्रच आहे, म्हणून हा माला महामंत्रस्य महामंत्र आहे तो. आणि ह्याला निर्माण कोणी केलंय तर वशिन्यादी वाग्देवता यांनी निर्माण केलंय, म्हणून ह्याचे ऋषी हे आहेत. छंदात कुठल्या छंदात केले तर अनुष्टुप छंदामध्ये केले. ह्याची देवता कोण आहे? ती ललिता परमेश्वरी राजराजेश्वरी देवी ह्याची देवता आहे. आणि श्री पंचदशाक्षरी मंत्रामध्ये जे तीन कूट आहेत त्यातलं जे वाग्भव कूट आहे ते बीज, त्यातून सर्व निर्मिती होते. मध्यकूट आहे पंचदशाक्षरी मंत्रातलं, ती ह्या मंत्राची शक्ती आहे. आणि शक्ती कूटक हे कीलक आहे. प्रत्येक मंत्राला कीलन आहे आणि या मंत्राचं कीलन या शक्तिकूटानं निघतं. आणि ह्याची विनियोग काय आहे तर ललिता महात्रिपुर सुंदरी आपल्यावर प्रसाद, तिनं तिला आपल्यावर तिनं आपली कृपा करावी, आपल्यावरती प्रसन्न व्हावी आणि आपल्या मनामध्ये जे काही चिंतन आपण करतोय, इच्छा करतोय ती पूर्ण व्हावी, त्यासाठी आणि चारी पुरुषार्थासाठी आपण मी हा पाठ करतोय. हा याचा पहिला भाग आहे. नंतर अंगन्यास आहे, करन्यास आहे. आपण कधीतरी याचा एक खास वेगळा व्हिडिओ करूया की कसं तिचा अंगन्यास करन्यास करायचा वगैरे तो. आता देवीचं ध्यान आहे. सिंदूरारुण विग्रहां त्रिनयनां माणिक्यमौली स्फुरत् तारानायक शेखरां स्मितमुखीं आपीन वक्षोरुहां पाणिभ्यामलिपुररत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् पराम् अंबिकाम्. आता या ठिकाणी हा मंत्र म्हटल्यानंतर देवीची पंचोपचाराने पूजा करायची आहे.
तो विधी आपण नंतर समजून घेऊया. आता या श्लोकाचा हे ध्यान मंत्र आहे देवीचा, त्याचा अर्थ समजून घेऊया की ललितांबिका कशी आहे, तर लाल रंग, हिचा रंग शेंद्रासारखा लाली लाल आहे. तिला 3 नेत्र असून तिने रत्नजटित मुकुटात अत्यंत कांतिमान असा त्या मुकुटामध्ये चंद्र आहे. जिच्या मुखावर स्मित असं हास्य आहे, अतिशय मधुर असं हास्य, आणि जिचे वक्षस्थल विशाल आहे. तिच्या दोन्ही हातापैकी एका हातामध्ये लाल कमळ आहे आणि दुसऱ्या हातामध्ये अमृताने भरलेले रत्नजडित पात्र आहे. त्यावर भुंगे गुंजारव करीत आहेत. ललितांबिकाचा आकार आणि मुख अत्यंत मनोरम आणि आकर्षक असून तिचे चरण लाल प्रकाशासारखे आहेत. तिच्या समोर अत्यंत मूल्यवान असा रत्नजडित चौरंग ठेवलेला असून त्यावर तिने आपले चरण कमल ठेवले आहेत. अशा परमश्रेष्ठ श्री ललितांबिकाचे मी ध्यान करतो. हा देवीचा ध्यान मंत्र. आता आपण मेन जे स्तोत्र आहे त्यातला पहिला श्लोक समजून घेऊया. ती द्वितीय कला आहे, ती तापिनी कला तिला म्हणतात. ह्या कलेचं नाव तापिनी कला. ओम श्री माता श्री महाराज्ञी श्रीमद सिंहासनेश्वरी चिदग्निकुंड संभूता देवकार्य समुद्यता. तर ती कशी आहे? तर ती श्री माता आहे. कोण आहे आणि कशी आहे? महाराणी आहे, महाराज्ञी आहे. श्री माता म्हणजे सर्वांची माता आहे ती आणि सर्वांची महाराणी, पट्टराणी अशी आहे ती. आणि ती सिंहासनाधिष्ठित आहे, म्हणजे सिंहासनावर बसलेली आहे. श्रीमद ईश्वरी महाराज्ञी आहे. ती सर्व ईश्वरांची ईश्वरी आहे आणि तिचे सिंह हे तिचे वाहन आहे. चंडीचे महिषासुराशी युद्ध झाले तेव्हा सिंहाने फार मोठी कामगिरी केली आहे आणि ती निर्माण तिची कशी झाली आहे, तर चैतन्याच्या अग्निकुंडातून तिचा जन्म झाला आहे. ही एक वेगळी कथा आहे. भंडासुर युद्धाच्या वेळेस तिची निर्मितीचा वर्णन केलेलं आहे. देवता जेव्हा अनुष्ठान करतात त्यावेळेस भंडासुराचं युद्ध आणि देव आणि भंडासुराचं युद्ध आणि ते कथा एक वेगळंच आख्यान निर्माण होईल. पण त्यावेळेस चैतन्याच्या कुंडातून तिची निर्मिती झाली असं सांगितले गेले. देवांची कार्ये, देवांची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी, सफल करण्यासाठी तिने स्वतःला प्रकट केले होते. पण ती कुठून आली, तर ती अव्यक्तातून आली आहे. स्थूल, सूक्ष्म आणि परा अशा देवीची तीन रूपे आहेत. हा पहिला श्लोक. आता दुसरा श्लोक. उद्यद्भानु सहस्राभा चतुर्बाहु समन्विता रागस्वरूप पाषाढ्या क्रोधांकार कुशोज्ज्वला. एकाच वेळी उगवणाऱ्या हजारो सूर्याची दीप्ती ती धारण करीत आहे. परंतु उगवत्या सूर्यामध्ये तेज आहे, ताप आहे, पण ती अत्यंत सौम्य वाटते.
उगवत्या सूर्यबिंबाप्रमाणे ती लाल भडक भासते. ती चतुर्भुजा आहे, तिला चार बाहू आहेत. या सातव्या नामापासून देवीच्या स्थूल स्वरूपाचे आपण वर्णन करतोय. आपल्या प्रेमाने विणलेला पाश तिने आपल्या हातात धारण केला आहे. राग म्हणजे इच्छा, वासना, वासना इच्छा ही अमृत असते, अमूर्त असते आणि तिचे मूर्त स्वरूप म्हणजे पाश. तर हा पाश तिने आपल्या खालच्या डाव्या हातात धारण केला आहे. क्रोध, क्रोध म्हणजे राग म्हणजे आसक्ती. क्रोध राग हा हे ऐहिक क्रोध आणि ऐहिक सृष्टजाताचे ज्ञान यापासून तयार केलेल्या उज्ज्वल अंकुशही तिने आपल्या हातात धारण केला आहे. तिने आपल्या खालच्या उजव्या हातात हा अंकुश धारण केला आहे. द्वेष आणि ऐहिक ज्ञान यांचे मूर्त स्वरूप म्हणजे हा अंकुश आहे. क्रोध म्हणजे द्वेष, तिरस्कार. मनोरूपेक्षुकोदंडा पंचतन्मात्र सायका निजारुण प्रभापूरं मज्जद ब्रह्मांड मंडला. तर हा तिसरा श्लोक. आपल्या मनाचे इक्षुकोदंड तिने आपल्या हातात घेतले आहे. मन म्हणजे संकल्प आणि विकल्पात्मक असते. या मनापासूनच उसाचे धनुष्य तिने तयार केले आहे. हे धनुष्य तिने आपल्या वरच्या हातात धरले आहे. पाच सूक्ष्म तत्वापासून तिने आपल्या बाणांना साकारले आहे. तर सूक्ष्म तत्व कोण? शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध ही पाच सूक्ष्म तत्वे, हे पंचबाण, ह्या पाच तन्मात्रापासून हे पंचबाण निर्माण झालेले आहेत आणि हे बाण तिने आपल्या वरच्या हाताच्या उजव्या हातात घेतलेले आहेत आणि तिच्या रूपाच्या गुलाबी अरुणेत प्रभेमध्ये सारे विश्व न्हावून निघाले आहे. तिच्या स्वतःच्या अरुण दीप्तीने सारे विश्वाला तिने जणू काही स्नुष्णात म्हणजे सगळे भिजवून टाकलेले आहे. चौथा श्लोक. चंपकाशोक पुन्नाग सौगंधिक लसत्कचा कुरुविंद मनी श्रेणी कनत्कोटीरमंडिता. तर चंपक, अशोक आणि पुन्नागाच्या फुलांनी तिचा केशकलाप सुगंधित आणि विलसित झाला आहे आणि कुरुविंद रत्नाच्या सरींनी चमकत असणारा मुकुट तिने आपल्या शिरावर धारण केला आहे, डोक्यावर परिधान केला आहे. कुरुविंद रत्नाचा पद्मराग असेही म्हणतात. या रत्नाचा रंग लाल माणिकासारखा असतो. पुढचा श्लोक. अष्टमी चंद्र विभ्राज दलिकस्थल शोभिता मुखचंद्र कलंकाभ मृगनाभी विशेषका. तिचे भालस्थल अष्टमीच्या चंद्राप्रमाणे तेजस्वी आहे आणि तिच्या भालप्रदेशावरील कस्तुरी तिलक चंद्रावरील डागाप्रमाणे दिसत आहे.
वदनस्मर मांगल्य गृहतोरण चिल्लिका वक्त्रलक्ष्मी परिवाह चलन मीनाभलोचना. तिच्या वदनमंडलाला कामराजाच्या मंगल निवासाची शोभा आली आहे आणि या कामराज प्रसादाला लावलेल्या तोरणाप्रमाणे कमानी असलेल्या प्रवेशद्वाराप्रमाणे तिच्या भुवया अत्यंत मनोहर दिसत आहेत. तिचं मुखसौंदर्याच्या जलात विहार करीत असणाऱ्या आणि उसळ्या मारीत असणाऱ्या माशाप्रमाणे तिचे डोळे अत्यंत चंचल भासत आहेत. आज आपण 6 श्लोक बघितले. जसं जमेल तसे आपण ही सिरीज चालू ठेवू. या स्तोत्रामध्ये 182 श्लोक आहेत आणि ते आपण पुढच्या भागामध्ये हळूहळू हळू समजून घ्यायचा प्रयत्न करू. सर्वांना ओम नमो नारायण.